तनू, सिया कुठे गेली ग?
सिया.
ए, सिया आली बर का. काय ग, कुठे गेली होती सिया? अ सिया कुठे गेली होती? ऐ पोरी, शिराई कशाला घेऊन आली तू? का ग, शिराई कशाला आणली, छोटी शिराई? अय, एवढं गागती का येडी बाबा? अ ए, घर झाडून काढ, चाल घर झाडून काढ. मावशी तुला काम सांगते ना.
काय झाडून काढ घर.
घर झाडून काढ.
ऐ सिया, बटणं नको दाबू, घर झाडून काढ ना.
सिया, घर झाड चाल.
ऐ सिया, घर झाड ना.
ए, बटन नको दाबू बर का. अगं आई, मावशीने काम सांगितलं.
मी तुझी मावशी ना सिया.
का गं ए, नको मारू.
नको, मी तुझी मावशी ना. नको ना मारू, नको मारू, नको ना मारू.
नको मारू सिया.
मी रडू सांगितलं म्हणून मला मारते का?
अगं नको ना सिया, नाही मारू मावशीला. सॉरी बोल, सॉरी बोल मावशीला, सॉरी बोल. नको मारू. त्या मावशी रडती आता जाय. सियाला काय आनंद होतोय रडते. मावशीला विचार, आज मला काम नाही सांगायचं म्हणा. सिव, मावशीला विचार, मला काम नाही सांगायचं म्हणा. अयो, रिमोट सुद्धा फोडून टाकलं सियानी. बापो, आता जाय का ग?
आण सिया, मी बसून देते, दे.
अरे, तोडलं तर तोडलं, वरून बसली पण खाली. का ग, कोणी तोडलं रिमोट? ए पोरी.
आण, मी लावून देते. सिया काय करते?
रिमोट तोडलं ना तिने. का ग?
तू का ग सिया, मी तुला काम सांगितलं म्हणून तुम्हाला मारलं ना? थांब, आता मी तुला गोळीनेच मारते.
मारा मारा सिया. सिया, झोप खाली, झोप खाली, झोप झोप. मावशीने मारलं तुला गोळीने. झोप झोप पटकन.